नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, मी Prashant Raul, Green Army. परत आज एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येतो आहे आणि आवडला तर नक्की शेअर करा. आणि परत सुरुवातीलाच सांगतो, हा व्हिडिओ काही जणांना आवडेल, काही जणांना आवडणार नाही, त्यामुळे आपण एक स्पष्ट भूमिका मांडतो आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी अपेक्षा करतो. आजचा विषय आहे की Prashant Raul हे पिंपरी चिंचवडमधील एन जी ओजवरती टीका का करतात, किंवा एक असाही आरोप केला जातो की जी काय पर्यावरणाची चळवळ आहे ती चळवळ कुठेतरी Prashant Raulमुळे ही मोडकळीस यायला लागली. खरं वास्तव ह्याच्यामधलं काय आहे त्याबद्दल आज थोडंसं बोलणार आहे. पिंपरी चिंचवडची एकंदरीतच जर पर्यावरणाची अवस्था बघितली तर पंचमहाभूत किंवा पाचही तत्वांमध्ये इतका बिघाड व्हायला लागला आहे. त्याचे छोटीशी उदाहरण देतो की शहरामध्ये अवैध वृक्षतोड, वैध मोठ्या प्रमाणावरती होणारी वृक्षतोड, त्याचबरोबर रोजचा तयार होणारा बाराशे मेट्रिक टन कचरा हे पृथ्वी तत्वाबद्दल, त्याचबरोबर पाण्याच्या बाबत बोलायचं झालं तर भूजलाचा अमर्यादित उपसा, नदी प्रदूषण आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जे पाणी पाठवलं चाललं आहे त्याचा गैरवापर. हवेच्या प्रदूषणाबाबत बोललं झालं तर पिंपरी चिंचवडचा एअर क्वालिटी इंडेक्स हा फक्त चिखली कुदळवाडीतच नाही तर अख्ख्या शहरभर हा बिघडलेला आहे. जो पन्नासच्या आतमध्ये पाहिजे तो जवळपास सा तीनशे साडेतीनशे चारशे काही काही ठिकाणी आहे, म्हणजे दिल्लीच्या जवळ आपण चाललेलो आहोत. अग्नितत्वाचं तसंच आहे. अपारंपरिक ऊर्जा स्रोतांसाठी कुठेही प्रोत्साहन दिलं जात नाही. ग्रीन सोसायटीलाच कुठेही टॅक्स एक्झम्पशन नाही आहे, त्यामुळे लोक अपारंपरिक ऊर्जा स्रोतांकडे जात नाही आहे. जसं की मी देखील घरामध्ये अर्बन बायोगॅस किंवा माझ्या ओल्या कचऱ्यापासून मी घरामध्ये गॅस तयार करतो. मला कुठल्याही प्रकारची करामध्ये सवलत दिली जात नाही की जी पुण्यामध्ये भेटते किंवा इतर ठिकाणी भेटते. आकाश तत्वाचं तसंच आहे की पर्यावरण आणि जनजागृतीसाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जेवढे काही एफर्ट्स उचलायला पाहिजेत तेवढे होत नाही. आपण बघतोय इंद्रायणी फेसळतीये, हवेचे प्रदूषण होत आहे, अवैध वृक्षतोड होतीये, चुकीचं वृक्षारोपण होतं आहे. हे अनेक प्रश्न असताना पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा माझी वसुंधरामध्ये मात्र गेली दोन वर्ष पहिला नंबर येतो. आता विषय उरतो की मग पिंपरी चिंचवडमधल्या पर्यावरणप्रेमी नेमकं करतायत काय? पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जी स्मार्ट सिटी आहे त्या स्मार्ट सिटीनं ह्या पर्यावरणमध्ये काम करणाऱ्या एन जी ओज आणि पालिकेमध्ये सुसंवाद व्हावा म्हणून काही smart city N G O प्रतिनिधींची नेमणूक केली की त्यांनी पर्यावरणाचे आणि एन जी ओजचे प्रश्न पालिकेपर्यंत पोहोचवावे आणि त्याच्यावरती समाधान निघावं. पण नेमकं ह्याच्यामध्ये झालं काय, जेव्हा कधी आम्ही ह्या प्रतिनिधींना अप्रोच केला, पालिकेच्या विरुद्ध ते ब्र शब्द काढायला तयार नव्हते. आणि शहरामध्ये तर सगळे पर्यावरणाचे विषय खूप गहन होत चालले होते. मेट्रो इको पार्कसाठी जे माझ्यापासून सतरा किलोमीटरवरती मला इथून जाऊन फाईट करायला लागली. इंद्रायणी नदी असू दे, पवना नदी असू दे, चिखली कुदळवाडीचा भाग असू दे, तिथले जे काही अवैधरित्या सगळं ते कचरा जाळला जायचा त्याच्याबाबतचे व्हिडिओज असू दे, मोरवाडीमध्ये आग लागली तिथं असू दे, दापोडीमध्ये आग लागली असू दे, ए क्यू I मोजणारा ग्रीन आर्मी ही एकमेव संस्था आहे पिंपरी चिंचवडमधली ज्यांनी पूर्ण शहरभर फिरून ए क्यू I मोजला आणि सत्यपरिस्थिती लोकांसमोर ठेवली. मग ह्या तथाकथित एन जी ओ नेमकं करता काय आहे? ज्यांच्याकडं पालिकेची सुसंवादासाठीची पद आहेत ते नेमकं करतायत काय? त्यामुळे ह्या एन जी ओजच्या कार्यप्रणालीवरती किंवा ह्यांच्या इंटेन्शनवरती कुठेतरी आपण म्हणू शकतो की संशय यायला लागला. एक साधी गोष्ट सांगतो, पिंपरी चिंचवडमध्ये अवैध वृक्षतोडी सुरू चालू आहे, ह्या एन जी ओनी किती एफ आय आर दाखल केलेत आता? आत्ता माझ्या माध्यमातून कमीत कमी शहरभरामध्ये झाडांच्या बाबत अवैध वृक्षतोड असू दे, लाईटिंग असू दे, याबाबत कमीत कमी सात ते आठ एफ आय आर दाखल झालेत. अनेक ठिकाणी वृक्षतोड थांबली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये खोटी वृक्षगणना झाली, त्याच्याबाबत किती एन जी ओजनी पाठपुरावा केला? रोज इंद्रायणी पवना फेसाळते त्याच्याबाबत पर्यावरण मंत्रालयाला, सेंटरच्या पर्यावरण मंत्रालयाला, आयुक्तांना किती कम्युनिकेशन्स केले गेले? इवन आत्ताचा जो विषय आहे तो नदी सुधारच्या बाबत आहे. एन जी ओजनी गपचूप जाऊन प्रशासनाच्या ह्या नदी सुधारच्या बैठका केल्या, त्याच्यामध्ये आक्षेप होते नव्हते, सजेशन्स होते नव्हते, हे पब्लिक डोमेनमध्ये कुठेच नाही आहेत. मग हे का सुरू आहे? आणि यांच्यावरती टीका करायच्या आधी मी तोही विचार केला की बाबा हे असं का करत असतील, आणि ह्याचा कुठेतरी मागोवा घेतल्यानंतरनं हे करायचं का वाटलं, तर कुठेतरी साफसफाई करताना पहिला माझं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्यामुळे पर्यावरणामध्ये काम करणाऱ्या संस्था ह्यांना विनंती करून त्यांच्याशी बोलून, ठीक आहे, पहिल्यांदा समाधान काढायचे प्रयत्न केले, पण ते काय झालं नाही. आणि जेव्हा ह्याचं आपण डीप ॲनालिसिसमध्ये गेलो, परत ह्याच्यामध्ये सगळ्या संस्था सामील आहेत का, तर बिलकुल नाही, काही ठराविक आहेत. आणि मी जे काय बोलतोय हे पुरावेसहित बोलतोय, ठीक आहे. ज्याला कोणाला ह्याच्याबाबतचे पुरावे किंवा मी जे बोलतोय त्याचे काही प्रूफ्स पाहिजे असतील तर शंभर टक्के माझ्या मला संपर्क करू शकतात. ह्याच्यामध्ये असं लक्षात आलं की बऱ्याच एन जी ओज किंवा काही पर्टिक्युलरली मी आज कुणाची नावं घेणार नाही किंवा घ्यायची पण नाही आहेत, पण पर्यावरणामध्ये काम करणारे आपण ज्यांना एन्व्हायरमेंटल ॲक्टिव्हिस्ट म्हणतो हे पालिकेचे ठेकेदार झालेत. त्याचबरोबर बरीच लोकं पालिकांच्या मदतीनं आणि सी एस आरच्या मदतीनं अनेक प्रोजेक्ट हे करतात ज्याच्यातनं आर्थिक लाभ होतो. तिसरी गोष्ट, अनेक एम ओ यूज असे साईन केले गेलेत अनेक एन जी ओज तर्फे की ज्याच्यामधनं लोकांची फसवणूक देखील होती. त्यामुळं आणि हे ह्याच्याबाबतचे देखील व्हिडिओ मी आधी देखील केलेले आहेत, त्यामुळं यांच्या इंटेन्शनवरती कुठेतरी प्रश्नचिन्ह उभं राहतो. ठीक आहे, पालिकेबरोबर काम करायला पाहिजे का, तर शंभर टक्के करायला पाहिजे. मी देखील बोपकेलमध्ये जेव्हा आपल्याला झाडांचे पुनर्रोपण करायचं होतं, आपण पालिकेबरोबरच काम केलं. आपलं म्हणणं एवढंच आहे की जेव्हा तुम्ही पालिकेबरोबर काम करता त्याचं स्वागतच आहे, पण त्या पालिकेबरोबर काम करताना जे पालिकेकडनं पर्यावरणाच्या दृष्टीनं ज्या काही चुकीच्या गोष्टी होत्या त्याच्यावरती टीका करणं देखील गरजेचं आहे, किंवा टीका करत असताना त्याचे समाधान घेऊन जाणं गरजेचं आहे. आज पिंपरी चिंचवडमधल्या तिन्ही नद्या, मग ते मुळा नदी असू दे, पवना नदी असू दे किंवा इंद्रायणी नदी असू दे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सिवेज वॉटर हे पालिकेच्या हद्दीतनं पालिकेतर्फे डिस्चार्ज केलं जातं. किती एन जी ओजनी ह्याच्याबद्दल आवाज उठवलाय? मोरवाडीची जी आगीची घटना झाली होती त्याच्यामध्ये देखील अवैधरित्या सगळा इंडस्ट्रियल हजार्डियस वेस्ट तिथं साठवणूक केली होती आणि ते पेटलं. एक महिना ती आग जळत होती. मी एन जी टीमध्ये गेलो हे सगळे पुरावे घेऊन. किती एन जी ओज तिकडे गेल्या, फेक वृक्षगणना झाली, किती एन जी ओजनी जाब विचारला, लाकडाचा घोटाळा झालाय, किती एन जी ओजनी प्रश्न विचारले. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही पालिकेबरोबर मोठे मोठे इव्हेंट्स करताय, नदीच्या बाबतचे करताय, इतर सगळे करताय, ठीक आहे, त्यांच्या मीटिंग्सला जाऊन हजेऱ्या लावताय, तुम्ही त्यांच्यावर शंभर टक्के काम करा, तुम्ही त्यांच्याबरोबर चांगले प्रकल्प नक्की करा, पण त्याचबरोबर जिथे कुठे ते लोकं चुकत असतील त्याच्याबाबत तुम्हाला बोलणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे कुठंतरी पिंपरी चिंचवडमध्ये होताना दिसत नाही आहे. आणि त्यामुळं जे काही आर्थिक लाभार्थी आहेत एन जी ओजमधले, ह्या लोकांनी ह्याच्यापासनं काहीतरी बोध घेतला पाहिजे. मित्रांनो, तुमच्या थोड्याशा फायद्यासाठी पिंपरी चिंचवडचं पर्यावरण अख्खं धोक्यात आलं आहे. Prashant Raul तर पर्यावरणाची चळवळ स्ट्रॉंग करण्याचाच प्रयत्न करतोय, पण त्याला लोक का साथ देत नाहीत ह्याच्याने Prashant Raulला वैयक्तिकरित्या काहीच फरक पडणार नाहीये. कुणी मला साथ देऊ किंवा नाही देऊ, मला एकटं जेवढं जमतंय तेवढा मी करण्याचा प्रयत्न करतोय आणि करत राहीन. त्यामध्ये कुठल्या लोकांची साथ भेटेल नाही भेटेल ह्याची मी अपेक्षाही करत नाही आणि कोणावरती काही जबरदस्तीही नाही. काही गोष्टींमध्ये एन जी टीमध्ये जायला लागतं, काही गोष्टींमध्ये आता हायकोर्टामध्ये पी I L टाकली आहे रावेत मेट्रो इको पार्कसाठी.
रावेत मेट्रो इको पार्कसाठी मी भोसरीवरनं रावेतला जाऊन सगळं करतोय, पण त्या रावेतच्याच आजूबाजूला वाल्हेकरवाडीला राहणारी, निगडीमध्ये राहणारी प्रचंड पर्यावरण मोठी तज्ज्ञ मंडळी आहेत, पण ही गप्पच आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या इंटेन्शनवरती प्रश्नचिन्ह उभं करायला खूप मोठा स्कोप आहे. आणि आर्थिक फायदे कुणी कुठं कसे घेतलेत ह्याचे आर टी आयच्या माध्यमातून आणि इतर ह्याच्यातनं सगळे बऱ्यापैकी पुरावे आहेत. जर कुणाला खात्रीच करून घ्यायची असेल तर तेही करता येईल. त्यामुळं माझं घर आहे हे स्वच्छ करायला लागेल. पहिल्यांदा प्रशासनाबरोबर भांडता भांडता पहिल्यांदा आपल्या लोकांबरोबर देखील हे करेल. आणि भगवद्गीतेमध्ये देखील श्रीकृष्णाला देखील किंवा महाभारतामध्ये देखील कृष्णाला आपल्या लोकांच्या विरुद्ध लढायला लागलं होतं. मी काय स्वतःची तुलना श्रीकृष्णाशी करत नाही आहे, पण अनेक आपण ज्या देहू आळंदीमध्ये जातो, संत तुकाराम महाराज समाजाविरुद्ध बराच मोठा, ज्ञानेश्वर महाराजांना समाजाकडनं खूप त्रास झाला. इथे पर्यावरणप्रेमींनी अक्षरशः मला कोर्टात खेचण्याची धमकी देखील दिलेली आहे. त्यामुळं त्यांचंही स्वागत. जर मीही कुठे चुकत असेल तर मलाही नेमकं कोर्टात खेचा. तुम्हाला माझ्याबद्दलही व्हिडिओ बनवायचे असेल तर डेफिनेटली व्हिडिओ बनवा, हा तुमचा अधिकार आहे. पण पर्यावरणाच्या विषयांमध्ये कुठलीही तडजोड करता कामा नये, केली नाही पाहिजे. हे जे चाललंय हे सगळं येणाऱ्या पिढीसाठी चाललंय, आपल्या तुमच्या आमच्या मुलांसाठी चाललंय. त्यामुळे वैयक्तिक कुणाशी काही हेवादेवा नाही, पण पर्यावरणाच्या बाबत जर हायगाय कराल तर गाठ ग्रीन आर्मीशी आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. तुम्हाला जे काय वाटतं ते खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.